मी का म्हणतो सुरेश, तू एक काम कर, ते संत्र्याच्या झाडाला म्हणलं ते बासाचे म्हणलं ते बेगण्या बांधून दे. आता जसे जसे म्हणलं आपल्या वावरातले संत्र्याच्या झाडाला मोठे मोठे संत्रे होऊ राहिले आहे, तसे तसे म्हणलं त्या संत्र्याचे जे फांद्या आहे म्हणलं त्या खाली वाकू राहिले आहे. तर म्हणून म्हणतो एक दोन रोजदार पाय ना, ते बेगण्या बांधून दे म्हणलं.
अहो पण बाबा, आपल्या गावात रोजदारच कुठे भेटू राहिले आहे? आपल्या गावातले जे लोक आहे ते दुसऱ्या परगावी जाते म्हणलं ते बेगणे फेगणे बांधाले, आपल्याला भेटत नाही ना.
अबे तर सुरेश, त्या झुम्मरले, मारतीले ना त्या झबरेले विचार ना बे. हा, ते राहते बे, घरीच तर राहते ते. तेले विचारून पाय ना, चालतं का म्हणा ते बेगण्या बांधाले संत्रा झाडाले, तेले विचारून पाहिजे.
अहो बाबा, ह्या मारुती, झुम्मर, जबऱ्या येले 500 रुपये रोज पाहिजे म्हणते. हा, 500 रुपये रोज असन तर येतो म्हणते. आता तुम्ही सांगा, तिघा जणाले जर आपण 500-500 रुपये दिले तर 1500 रुपये जातील तिघा जणाचेच. मग परवडून का आपल्याला?
अबे पण लेका सुरेश, ते आपल्या संत्रा झाडाले बेगण्या बांधणं जरुरीच आहे ना. हा, मोठे मोठे संत्र उभे राहिले आहे, त्या संत्र्याच्या झाडाच्या ज्या खांद्या आहे म्हणलं ते खाली वाकू राहिले आहे ना. म्हणून म्हणतो 500-500 रुपये रोज गेला तर चालते, देऊन दे ना 500-500 रुपये रोज. हा, बेगण्यात बांधून होऊन जाईल ना.
ठीक आहे बाबा, सांगून देतो म्हणलं त्या मारुती, झुम्मरले आणि झबऱ्याले 500-500 रुपये रोजाना. अहो रंजना, ओ रंजना, इकडे म्हणलं. अहो रंजना, मी का म्हणतो, बाबासाठी ना माझ्यासाठी म्हणलं दोन कप म्हणलं गरम चहा म्हणून आण, जा लवकर.
हो, ठीक आहे, आण देतो.
हो सोनबाई, शंभू कुठे गेला म्हणलं, दिसून नाही राहिला ना घरी, कुठे गेला शंभू?
माझी आता तो अंगणात होता म्हणलं, ते लहान लहान पोरासोबत खेळू राहिला होता शंभू. काहून, बोलू का म्हणलं त्याला? शंभूला बोलू का?
हो नाही हो सोनबाई, राहू दे म्हणलं, शंभूला खेळू दे. हा, कसा आहे तो अंदरच्या अंदर, अंदरच्या अंदर म्हणलं या वाड्यामध्ये राहते, त्याचे म्हणलं पाय माय मुरडून जाते. हा, खेळू दे म्हणलं, लहान लहान पोरासोबत खेळू दे, खेळू दे, खेळू दे.
जा बरं रंजना लवकर, जा बरं, दोन कप चहा आण म्हणलं लवकर म्हणलं, हा, जा लवकर.
हॅलो, कोण बोलत आहे म्हटलं? अहो ताई, मी काजल बोलतो म्हटलं. बोल ना हो काजल, कसं काय फोन केला म्हटलं? अहो ताई, मी तुझ्या गावाला आली आहे, पण तुझं घरच नाही दिसत आहे मला. मी गावाच्या बाहेर म्हणलं ते कार घेऊन आम्ही तीन मैत्रीण आणि मी उभी आहे. अहो काजल, तुला किती वेळा सांगितलं की मला फोन केल्याशिवाय तू गावाला येऊ नको. हा, तरी तुला ऐकायला येत नाही का? ठीक आहे. अन तू कुठं आहे म्हणलं उभी? गावाच्या बाहेर ना? हा, ठीक आहे, ठीक आहे. मी कोणाला ना कोणाला पाठवतो म्हणलं तिथं. तर त्याच्यासोबत म्हणलं तू येऊन जा. हा, ठीक आहे ना? ठीक आहे ताई, आम्ही इथंच थांबतो. कोणाला ना कोणाला तू म्हणलं लवकरात लवकर पाठव म्हणलं आम्हाला न्यायला. हा? ठीक आहे ना? ठीक आहे काजल, तुझ्या मैत्रिणी ना तू म्हणलं तिथंच थांबजो, हा, कुठं जाऊ नको, ठीक आहे ना? मी कोणाला ना कोणाला म्हणलं न्यायला पाठवतो म्हणलं तुम्हाला, ठीक आहे ना? हा, थांबा थांबा, तिथंच थांबा.
अ, का झालं रंजना? तुला दोन कप गरम चहा मांडून आण म्हणलं होतं बाबासाठी आणि माझ्यासाठी. काहून म्हणलं तू वापस आली?
मी काय म्हणतो शंभूचे बाबा, मायवाली बहीण म्हणलं तुमची साळी, हा, ते म्हणलं कार घेऊन आली आहे म्हणलं, तिच्या मैत्रिणी आहे ती ना, ते आहे म्हणलं काजल, हा, तर ते कार घेऊन म्हणलं आपल्या गावाच्या बाहेर उभे आहे, तर तिले काही आपलं घर दिसून नाही राहिलं आहे म्हणते. आता ती खूप दिवसाची आली नाही ना आपल्या घरी, तर ते आठवणच भुलून गेले आमचे घर कुठं आहे ना कुठं नाही. तर तुम्ही जाता का म्हणलं, आणता का म्हणलं ते हा सोबत घेऊन?
अहो रंजना, तू या बहिणीले याचंच होतं म्हणतो आपल्या घरी, तर फोन तर करायला पाहिजे होता ना म्हणा संध्याकाळी. माहीत तर होऊन जात होतं ना का काजल येऊ राहिली म्हणून आज. आता काय म्हणला तिथं ते गावाच्या बाहेर उभी आहे म्हणतो, हा तिला घर नाही दिसू राहिलं म्हणतो. आता जाता लागणच ना आणाले.
जा ना तो शंभूजी बाबा, लवकर जा ना. तुम्हाला तर माहित आहे आपलं गाव कसं आहे, तर टपोरी टापोरी पोटी राहते. हा ना त्या म्हणलं बिना लग्नाच्या पोरी आहे, हा तीन मैत्रिणी आहे आणि ते माईवाली बहीण काजल आहे म्हणलं, जा ना लवकर आणून घ्या ते हा. तेले आपलं घर नाही माहिती आहे ना, जा ना लवकर.
अहो रंजना, आता मला घरी आहे म्हणलं अर्जंट काम. आता मी गेलो तर माझ्यावाला टाइमपास होईल ना तिथं. तर त्याच्यापेक्षा मी एक काम करतो, झबरूला बोलून घेतो फोन करून इथंच आपल्या घरी, त्याला सांगून देतो की बाबा मायवाली सई आली आहे, तर त्याला काही मायवाला घर काही माहीत होऊन नाही राहिला आहे, तर त्याला आणायला झबरूला पाठवून देतो.
ठीक आहे शंभूजी बाबा, तुम्हाला जसं पटते तसं करा. बोलून घ्या म्हणलं जबरूले आणि ते आणायला पाठवून द्या हा, माझ्या बहिणीले. हा, बोला बोला जबरूले बोला.
हॅलो म्हणलं लाईने पाटील, बोला बोला, काही काम होतं का?
अबे हो का जबरू, काम होतं म्हणलं थोडंसं अर्जंट. तर तू एक काम कर बरं मारुती, तू म्हणलं माझ्या घराकडे ये बरं, थोडंसं काम आहे, येतं का लवकर?
मी काय म्हणतो लाईने पाटील, आताच यायचं होतं का? आता आता नाही जमणार ना. हा आता थोडंसं मला अर्जंट काम आहे मला घरी.
अबे का जबरू, तू याला जे अर्जंट काम आहे ते नंतर करत जो, माझ्यावाला खूपच अर्जंट काम आहे. तर मारुतीन तू म्हणलं माझ्या घरी लवकरात लवकर ये म्हणलं 5 मिनिटात. हा ये लवकर.
अहो पण लाईने पाटील, काम तर सांगा हो. हा काम सांगा ना पहिलं, काय अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे करू राहिले आहे. आता अर्जंट काम तर मला बी आहे, तर पहिलं तुम्ही तुमचं काम तर सांगा मला, अर्जंट कोणतं काम आहे बा, तेव्हाच येईन ना म्हणलं आम्ही दोघं. सांगा कोणतं काम आहे तुम्हाला अर्जंट, तर येतो.
अबे ले काय जबरे, ते फोनवर नाही सांगू शकत काम. तू मारतीन तू फक्त माझ्या घरी इथं ये बे, हा मग सांगतो ना तुला काम कोणतं आहे तर. या ना दोघं जण लवकर.
लाईने पाटील थांबा म्हणलं, मारुतीला विचारतो पहिला. मारुती मी काय म्हणतो, लाईने पाटील आपल्याला दोघाले बोलू राहिलाय घरी, तर चालतं का म्हणलं? हा अर्जंट काम आहे म्हणते कोणतं तरी आपल्या दोघांसंग, चालतं का?
अबे ते का जबरे, पहिलं अर्जंट काम कोणतं आहे लाईने पाटलाले ते विचार. असं कसं जाऊ त्या लाईने पाटलाच्या घरी? हा पहिलं काम विचार लाईने पाटलाला कोणता आहे तर, तेव्हाच येतो म्हणा, नाही तर येत नाही.
पहा बरं लाईने पाटील, आता मारुती म्हणून राहिलाय तुम्हाला कोणतं अर्जंट काम आहे तर सांगा म्हणते. आता मारुती येत नाही म्हणते तसं सांगितल्याशिवाय, म्हणून म्हणतो सांगून द्या कोणतं काम आहे तुम्हाला अर्जंट, तर सांगा ना फोनवर. हा येतो मला लवकर 5 मिनिटात, सांगा सांगा.
अबे लेका जबरे, माईवाली सई म्हणलं काजल ते कार घेऊन आली आहे म्हणलं, आणि तिच्या 3 मैत्रिणी आहे, तर आपल्या गावाच्या बाहेरच आहे ते उभी आहे, तिले काही माईवाला घर काही दिसून नाही राहिलाय, म्हणून म्हणतो तू ये बा आणि तुला सांगतो ना, तेले आणायला चालली जा तू. हा जातं काय?
हो का, असं आहे का मला ते लाईने पाटील, म्हणजे तुमची सई आली वाटते आपल्या गावाले. हा आणि तिच्या 3 मैत्रिणी न कार घेऊन मला ते आपल्या गावाच्या बाहेर उभे आहे न ते काही तुमचं घर दिसून नाही राहिलं आहे, असंच ना ते?
हो म्हणलं असंच आहे म्हणलं जबरू ते, तर म्हणून म्हणतो मारुतीनं तू म्हणलं माझ्या घरी लवकरात लवकर ये, मी तुम्हाला समजून सांगतो ते म्हणलं कोणत्या रस्त्यानं आणायचं आहे आपल्या गावातून न कोणत्याने कसं आहे ते टपोरी टपोरी पोटी राहते ना आपल्या गावात, तर म्हणून म्हणतो समजून सांगतो तुम्हाला, येता का म्हणलं लवकर?
हो मला लाईने पाटील बिलकुल मला 2 मिनिटात आलोच म्हणलं तुमच्या घरी आता, काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मला फोन आता.
ठीक आहे, ठेव ठेव.
का झालं बे जबऱ्या? लाईनी पाटील का म्हणते फोनवर? हा, का सांगितलं तुले? कोण बोलू राहिले म्हणलं लाईनी पाटील तुम्हाला दोघाले?
झुम्मर, ते लाईने पाटलाची साई आली वाटते आणि तिच्या तीन मैत्रिणी कार घेऊन आल्या म्हणते आपल्या गावात, पण ते गावाच्या बाहेरच उभे आहे म्हणते. हा, ते लाईने पाटलाचं घर नाही दिसू राहिलं म्हणते लाईने पाटला साईले, म्हणून म्हणते मारतीन तू म्हणते चालली जातो म्हणते, ते नाही आले तर म्हणून चाललो आता लाईने पाटलाच्या घरी.
मी काय म्हणतो जबऱ्या, आता लाईनी पाटलाची साई ना तिच्या तीन मैत्रिणी आहे की नाही, हा त्याच्यातली मला एक मैत्रिणीला तू पटवून टाक. म्हणजे कसं आहे, तू लग्न काही होऊन नाही राहिलं. आता तुले तिच्या एक मैत्रिणीला पटवल्याशिवाय काही जमणार नाही, म्हणून म्हणतो दे दरका आता एक.
पहिले का झुम्मर, तुका मला का लाता खाल्ला होता का बे त्या लाईने पाटलाच्या हातच्या? मग बी लाईने पाटलाची साई होय, ती तिच्या म्हणलं तीन मैत्री, तू म्हणतो एक मैत्रिणीला पटवून टाक, न लाता खाल्ला होता का बे मला?
अबे का जबऱ्या, झुम्मर जे म्हणून राहिलाय ते खरीच गोष्ट आहे ना बे. तुझे वाले लग्न नाही हो राहिले आणि मायवाले लग्न नाही हो राहिले, तुले पोरगी नाही भेट राहिली, मला नाही भेट राहिली पोरगी. काय बे, माय लाईन पडला साईच्या ज्या मैत्रिणी आहे म्हणलं तीन, त्याच्यातली तू एक पटवून मी एक पटवून टाकीन, होऊन जाते आपलं लग्न. पटवून टाकायचं काम आहे आपलं.
अबे का मारती, मी का म्हणतो पुढचं पुढं पाहू आपण, कोणाला पटवायचं आहे ना कोणाला ठेवायचं आहे. तर पहिलं मला लाईने पाटलाच्या घरी चाल, का म्हणते लाईने पाटील का नाही ते पहिलं पाहून घेऊ. हा, चाल लवकर.
हा, ठीक आहे जबरू, चल लवकर.
बोला म्हटलं लाईने पाटील, का सांगायचं सांगा लवकर.
अबे मी काम तो जबरू मारुती, तर तुम्ही एक काम करा म्हणलं, माईवाली साई म्हणलं काजल ते आपल्या गावाच्या बाहेर आले वाटते, तेले काही माईवाला घर काही दिसून नाही राहिला म्हणते, तीन मैत्रिणी आहे तिच्या. हा, तर जा म्हणलं तुम्ही ना, ते आपला तो शॉर्टकट रस्ता आहे का ते, हा तो ते वाली गली ते चौकामधली त्या गली ना म्हणलं ते हा, नाही तर कसं आहे इकडे साले टपोरी टापोरी पोटी राहते, तर ते काही बरोबर वाटत नाही. ठीक आहे ना?
ठीक आहे लाईने पाटील, तुम्ही ह्या गोष्टीची काही टेन्शन घेऊ नका. मी ना मारती राहिल्यावर म्हणलं तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुमची जे म्हणलं साई आहे म्हणलं काजल, तिच्या तीन मैत्रिणी आहे, ते बरोबर शॉपमध्ये तुमच्या घरी आणून देतो मी. हा, टेन्शन घेऊच नका. ह्या शॉर्टकट रस्त्यानं आणतो म्हणलं, टपोरी टापोरी पोटे नाही राहत ना तिकडून म्हणलं लोक नाही राहत.
ठीक आहे म्हणलं जबरू. हा, तुला माहित आहे त्यावेळी म्हणलं मुंबईच्या, हा ना मुंबईच्या ज्या पोरी राहते म्हणलं त्या मोठ्या ह्या राहते, हा तेले म्हणलं बरोबर आणतो बा, आपला आहे म्हणलं खेडेगाव. ठीक आहे ना, जा लवकर घेऊन ये.
ठीक आहे लाईने पाटील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. रंजना वहिनी, तुमच्या बहिणीला म्हणलं बिलकुल म्हणलं सही सलामत तुमच्या घरी आणून देतो. ठीक आहे ना? चाल रे मारती, आता चाल लवकर.
काजल, काय ग, एका तासापासून आपण इथे म्हणलं उभा आहे, पण कोणी आपल्याला न्यायला येऊन नाही राहिलाय ना. तुझ्या ताईला तुला फोन करून सांगितलं आहे ना का कोणाला ना कोणाला न्यायला पाठव म्हणून, अजून तर कोणी आलं नाही. कावेरी, तू टेन्शन नको घेऊ ग, मी ताईला तसा फोन केला होता घरी, तर ताई म्हणत होती मी तुम्हाला न्यायला कोणाला ना कोणाला पाठवतो. अगं पण काजल, तुझ्या ताईच्या घरून म्हणलं आपल्याला न्यायला म्हणलं अजूनपर्यंत कोणी आलंच नाही ना. तुला पण तुझ्या ताईचं घर माहित नाही.
शांताराम भाऊ, कोण होय का पोरी? आपल्या गावात म्हणलं नवाड्यात दिसू राहिले. हा ना, कार बी वाटते सोबत. हा, चांगल्या घरचे दिसू राहिले बा.
अगा तुळशीराम भाऊ, आता एवढी मोठी कार आहे तर आता या लखपतीच्याच पोरी असन ना, का गरीबाच्या असन बाबा आपल्यासारख्या? नाही ना, लखपतीच्याच होय.
शांताराम भाऊ, विचार बरं येईल कोणाच्या घरी जायचं आहे म्हणा तुम्हाला, विचार विचार.
अहो पोरी हो, तुम्हाला म्हणलं कोणाच्या घरी जायचं आहे म्हणलं आमच्या गावात? हा, कोणाच्या घरी आले तुम्ही पाहुणपणा?
अहो काकाजी, मला म्हणलं ते पाटील नाही म्हणत का तुमच्या गावामध्ये मोठे पाटील, लाईने पाटील, हा त्याची म्हणलं मी साई होय म्हणलं लाईने पाटलाची. न ते जे रंजन आहे म्हणलं माझी बहीण आहे, तर त्याच्याच घरी जायचं आहे मला, पण मला काही त्याचं घर माहित नाही आहे. हा, तर तुम्ही दाखवू शकता का मला त्याचं घर दाखवू शकता?
हो का पोरी, तू लाईनी पडल्या सही वाटते. हा, हो हो, ठीक आहे ना. तर एक काम करा ना तुम्ही, हा ही म्हणलं सीधी म्हणलं कार घेऊन जा तिथं. हा? तिथं म्हणलं एक चौक आहे, तिथं म्हणलं पोट्टी किंवा बुडे बाडी तिथं बसून राहते, त्याला विचारून घ्यायचं लाईनी पाटलाचं घर कुठं आहे तर, हा? ठीक आहे ना.
अबे मारुती, कुठं चालला रे तू? हा, कुठं चालला म्हणलं? तुला वावरात चाल म्हणलं होतं ना, ते गावामध्ये ते पैपा टाकायचे ना आपल्याला पाणी बोलाले, कुठं चालला इकडं?
तुळशीराम काका, काही नाही म्हणलं, मारतील मले ते ह्या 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 पोरी आहे म्हणलं इथं, हा लाईनी पाटला साई, ते काजल नाव आहे म्हणते तिचं, आणि ह्या तीन पोरी हा ते म्हणलं न्यायला पाठवलं आहे, हा तर त्याला आणून घे म्हणते लाईनी पाटील, म्हणून आम्ही आलो आहे.
बरं केलं म्हणलं जबरू, तुम्ही येऊन गेले, तर आता म्हणलं ह्या पोरीले म्हणलं लाईनी पाटलाच्या घरी घेऊन जातोय. ठीक आहे, अन चल का तुळशीराम भाऊ, आपण आता नाही ते म्हणलं हे जबरून मारती आहेस आता. चल चल.
अबे का जबरे, मुंबईच्या पोरी तर म्हणलं पाहिली एक नंबर स्मार्ट राहते ते. हा, माय अशी एखादी पोरगी भेटल्या पाहिजे लग्नाले. हा, जमन का बे?
अबे का मारते लाता काच्या का बे? हा मायबीन पहिला दिवस होय, माय पहिल्याच दिवशी म्हणून राहिलाय एक नंबर आहे, दोन नंबर आहे. हा ते पण पुढंच पुढं पाहू आपण. हा पहिलं म्हणलं ते म्हणलं लाईने पाटलाच्या इथं घेऊन जाऊ आपण. हा ठीक आहे ना, चल लवकर चला म्हणलं लाईने पाटलाच्या घरी नेऊन देतो तुम्हाला. हा चला चला. ते काजल नाव कोणाचं आहे म्हणलं? काजल नाव इथं, काजल काजल.
माझंच नाव आहे काजल. तर चला म्हणलं ते घर दाखवून द्या बरं तुम्ही. हा चला लवकर.
हो ठीक आहे, चालतो म्हणलं घेऊन तुम्हाला लाईने पाटलाच्या घरी. हा मारुती, तू एक काम कर, एक बॅग तू घे म्हणलं त्याच्या हातची, एक बॅग मी घेतो. हा ठीक आहे ना, चल लवकर.
अबे लेका जबरू, कोण आहे बे पाहुणे? हा, कोणत्या गावच्या पोरी आहे म्हणलं?
शिवलाल भाऊ, मुंबईच्या पोरी आहे म्हणलं, मुंबईच्या पोरी. हा का खेड्यातले नाही होय म्हणलं.
अबे म्हणले का जबऱ्या, कुठं आल्या म्हणलं या मुंबईच्या पोरी? हा, कोणाच्या घरी आल्या म्हणलं पाहुणपणा? कोणाच्या घरचे पाहुणे होय?
शिवलाल काका, ह्या पोरी आल्या म्हणलं लाईने पाटलाच्या घरी, आणि जे समोरची जे पोरगी आहे म्हणलं, हा ते लाईने पाटला साई होय, साई, काजल नाव आहे तिचं.
अबे तुले का जबऱ्या, ह्या का पैदल आल्या का म्हणलं मग? हा, पैदल आल्या काय, का ऑटोन आले का?
अ शिवलाल भाऊ, जास्त नको बोलू म्हणलं, ऑटोनं येणाऱ्या पोरी होय का त्या मुंबईच्या? कार आणली म्हणलं, कार आणली ते ना कार.
अबे त्याला काय जबऱ्या, कार आणली आहे म्हणतो तू येईन, मग कार कुठे गेली यायची? मग पैदल कोण घेऊन चाललाय म्हणलं यायले?
अबे लेका जबरे, काय म्हणले शिवलाल भाऊ सोबत लागतं? कार आणले, कार कुठं ठेवली आहे, कोण पैदल घेऊन चाललाय? चालला का? चालला लवकर. काय म्हणले शिवलाल भाऊ सोबत करतो, चाल लवकर, हे पागल लोक आहे.
शिवलाल भाऊ, आता कार म्हणलं ह्या रस्त्यानं काही जात नाही, आता कार जाते म्हणलं त्या रस्त्यानं. आता त्या रस्त्यानं जर कार घेऊन गेले असतो तर लोक म्हणलं साले जिथे तिथे लोक बसून राहते आपल्या गावामध्ये, टपोरी टापोरी पोट्टे बसून राहते, मग कोण होय, कुठच्या पोरी होय, का होय का नाही, मग हे सांगत बसून का ते? त्याच्यापेक्षा कार ठेवून दिली म्हणलं त्या चौकामध्ये सध्यासाठी, नाही येईल चाललो म्हणलं पैदल घेऊन या शॉर्टकट रस्त्यानं, तरी तुम्ही भेटलेच म्हणलं मग इथंच.
अबे का जबऱ्या, ते कार त्या चौकामध्ये ठेवून दिली न आपल्या गावातली पोट्टी माहिती आहे शैतान कशी आहे तर ते पंचर मंचर करून ठेवून दिली ते कार. येईल म्हणलं आपण त्या पोरीची मग. हा मग कशी कितीची वय?
शिवलाल भाऊ, तू काही टेन्शन नको घेऊ या कारची फारची. हा ठीक आहे ना, येले म्हणलं या लाईने पाटलाच्या घरी सोडून देतो, त्याच्यानंतर म्हणलं मी कार घेऊन जाईन. ठीक आहे ना, काही टेन्शन घेऊ नको तू.
अबे, चाललं बेले का झबरे, चालला लवकर, येले सोडून देऊन ते काय म्हणलं घेऊन जाऊ लाईने पाटलाच्या घरी मग. हा चल चल लवकर चल.
अबे का जबऱ्या मारती, येईले आणण्यासाठी म्हणलं तुम्ही ना एवढा वेळ लावला का? अर्धा घंटा झाला ना. हा गावाच्या बाहेर होत्या काय उभ्या?
अहो लाईने पाटील, आता तुम्हीच म्हणे का नाही त्या मुंबईच्या पोरी होय म्हणे, कधी गावात खेड्यात काही आल्या नाही म्हणे त्या, ना आपल्या गावात राहते म्हणे टपोरी टापोरी पोट्टे बसून त्या रस्त्यावर, तर बरोबर आणजा म्हणे त्याले. तर आणलं म्हणलं त्याले लपवत लपवत ह्या इकडून शॉर्टकट रस्त्यानं. ना तुम्ही म्हणता अर्धा घंटा झाला म्हणता याले.
हा चांगलं केलं म्हणलं जबऱ्या, इकडून म्हणलं शॉर्टकट रस्त्यानं आणलं ते येले तर चांगलं गेलं. नाही तर तुला तर माहिती आहे आपल्या गावाचे ते लपंगे पोटे राहते म्हणलं टपोरी की रस्त्यावर बसून ते पांठेल्या फांटेल्यावर हा खर्रे खात जाते लेकाचे ना माबीन ते थुकत जाते म्हणलं पचक पचक. हा ते पोट्टे म्हणलं काही बरोबर आहे नाही, म्हणून तुला सांगितलं होतं का बा इकडून आण म्हणलं ते येले. हा चांगलं गेलं ना.
अ काजल, तुला मी ना पहिले सांगितलं होतं ना, पहिले फोन करायचा त्याच्यानंतर यायचं म्हणलं माझ्या गावाले. हा तू फोन नाही केला, काही नाही केला ना, तुला तर घर बी माहित नाही होतं माझं. हा अगं ताई, ते तसं नाही झालं, माझ्या मैत्रीण काय म्हणे मला, तुझ्या ताईच्या गावाला कधी नेणार आहे म्हणे आम्हाला फिरायला, तर ठीक आहे म्हणलं जाऊ म्हणलं उद्याला, तर येऊन गेलो म्हणलं.
ठीक आहे रंजना, आता जे झालं ते झालं. आता जा म्हणलं ते येले म्हणलं अंदर घेऊन जा. ते म्हणलं चाय पाणी नाश्ता वास्ता बढिया जेवण बिवण कर म्हणलं त्याच्यासाठी फर्स्ट क्लास पैकी. आता खूप दूर म्हणलं मुंबईवरून आल्या म्हणलं त्या हा प्रवासानं तर थकून गेल्या असं ना, तर त्याच्यासाठी म्हणलं चाय वाय म्हणलं नाश्ता वास्ता बढिया आरामशीर कर, जा जा लवकर ते अंदर घेऊन.
ठीक आहे शंभूजी बाबा, नेतो म्हणलं ते अंदर. चल ग काजल, चल बरं अंदर चल बरं, चला ग तुम्ही तुम्ही चला, चला चला लवकर.
लाईने पाटील, आता ह्या बॅग आहे म्हणलं आमच्या हातामध्ये, तर त्या बी म्हणलं त्याच्या मागं मागं घेऊन जाऊ का, राहू दे म्हणलं इथंच बॅग आहे.
अबे काय जबरू, आता त्या बॅगा आहे तर त्या बॅगा का त्याच्या मागं नेतं का तू? आता ते म्हणलं इथंच ठेवून दे ना, ठेवून दे ठेवून दे. ठीक आहे जबरू, आता जा म्हणलं तू घरी, तुला अर्जंट काम होतं म्हणते ना, ते घरी कोणतं होतं, जा मग आता करून घे म्हणलं ते अर्जंट काम.
अहो लाईने पाटील, होत नाही म्हणलं ते अर्जंट काम, दररोजच करणार आहे ते घरचं काम, जाऊ द्या ना, जाऊ म्हणलं आरामशीर बसतो म्हणलं इथं अर्धा एक घंटा.
अबे काय जबरू, काय तर ते म्हणलं अर्जंट काम करून घे तू पहिलं घरचं. आता ते म्हणलं माझ्या घरी बी त्या माईवाली सही आली आणि ते तिच्या मैत्रिणी आल्या की नाही, तर त्याच्या खाऊदाऊमध्ये मला लागा लागन ना. हा हे आणून द्या ते आणून द्या, आता काय तर पाहतो म्हणलं त्याचं काय तर पाहूनपणा काय करते तर पुरणपोळी करते का काय करते तर.
ठीक आहे म्हणलं लाईने पाटील, येतो म्हणलं मग एखादी घंट्यामध्ये. काय तर ते अर्जंट काम करून घेतो घरचं, जेवण खावण करतो बढिया फर्स्ट क्लास, येतो म्हणलं तुमच्या घरी बसाले अर्धा एक घंट्यासाठी.
ठीक आहे जबरू, ये म्हणलं एखादी घंट्यामध्ये, हा जा लवकर.
चालेल मारुती.